सर्वांना नमस्कार, मी तुमची लाडकी नट्टू आणि आज आली आहे तुमच्या समोर की आज मी बघायला चालली आहे छावा पिक्चर, जे की छत्रपती संभाजी राजेवर हे आहे, आधारित आहे. आणि मी चालली आहे तर माझ्या मम्मीने मला सँडविच दिले, पोळी दिली आहे आणि सगळं नियोजन झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे. आम्हाला खरं तर आम्हाला 7 वाजता बोलवलं होतं, पण आम्ही आता 7:16, 7:20ला जातो आहे आणि मग सगळं आवरले. तर तसे चालले आहेत बघा, चौथी ते नववीपर्यंत मुली मुलं चालले आहेत आणि माझे खूप फ्रेंड, खूप माझा पूर्ण क्लास चालला आहे, म्हणून मग मी चालली आहे आणि त्याच्यामुळं मग मी चालली आहे. हां, आणि माझी मम्मी खूप सारं काम करून आणि तिची जे म्हणजे तिची कंबर दुखते, सगळं दुखते, तरी माझ्यासाठी खूप सारं काम केलं आहे तिनं. आणि म्हणजे पुढं ती बसली आणि पप्पा इथं बसलेत. तर हां, पप्पांनी पोळ्या केल्या सकाळी, सकाळी उठून भांडे पण केले.
पप्पांनी पोळ्या पण केल्या. भांडे केले.
तर ते म्हणतात की कोणाला सांगायचं नाही, लपून लपून करायचं आहे.
सगळ्या मम्मीने काम केलं म्हणायचं आणि पप्पाने केलेलं असेच बापानं काम केलेले झाकरीत राहते रे नारायण.
हो, त्या दिवशी पप्पाला, काल पप्पाला ओरडून म्हणलं की बाबा भांडी कधी घासायची, तर पप्पा म्हणले की थोडा दमाने बोलू शकत नाहीस का? तर माझ्या बसेस आलेल्या आहेत आणि मी इथं आली आहे.
दाखव असं सगळं.
तर सर्वांना बाय.
हा का? बाय नको करू, सुरू राहू दे मोबाईल. तिथे उभा राहून मला थोडंसं बंद बंद आमच्या गाड्या सगळे स्टुडंट आले.
ठीक आहे. सगळे स्टुडंट्स आले आहेत.
लय गर्दी.